नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आम्ही आता आमच्या घरामध्ये गणपती बाप्पा बसवतलो उद्या, तर त्याच्यासाठी आम्ही आता गणपती बाप्पांची तयारी चालू आहे जोरदार, म्हणजेच डेकोरेशनचं काम चालू आहे. तर कशा प्रकारे आम्ही डेकोरेशन करतो तर ता ह्या तुमका आजच्या व्लॉगमध्ये बघू गावतला. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर मंडळी बघू शकताय, हे गणपती बाप्पा बसवतलो आणि थोडाफार डेकोरेशन झालेलं आमचा आणि अजून चालू आहे. आणि ह्या बाजूक असे पडदे बांधलेले आहेत आणि लाइटिंग सोडलेली आहे आणि वरती पण असं पडदो लावलेलो आणि हो टेबल सजवलेलो आहे. आणि त्याच्या ह्या बाजूक आम्ही हय धबधबो करतलो, तर त्याच्यासाठी मानग्यापासून ह्या स्ट्रक्चर बनवलं आणि त्यानंतर मग थोड्या वेळान बाकीचं करतलो. त्यानंतर थंय एक बांधूया ना बरं.
लांब आहे काय?
काप दोरे. ते बांधूया. होय, असा खाली बांधूया या बाजून. हां, खाली अशी घातलीस तरी झालं. घट्ट बसला की बांधूया नको आता ते का. तर आता स्ट्रक्चर झालेलं आमचं सगळं करून, आता पुढची प्रोसेस बघूया.
फोडे ना आता.
या बाजू का मारू काय या कोपऱ्यात?
बंद केलंय ना वायफाय आता. बंद केलंय ना ते नेट. सूर्या, हे बघितलं का बोर्ड?
नाही बोल नाही, मम्मीच नाही, मम्मी गेले गावात.
मम्मी कुठे गेली?
गावात गेले.
किती?
आता आली आहे करंजा म्हणत वाटतं.
तो एक असणार बोर्ड.
हा आता बघू तर माणसं
फाडू फाडू काय तरी.
ती सुरी देते.
हा?
पावभाजी.
अजून एक लागेल वाटतं.
कपडा मोठा जाड आहे ना, कपडा जाड आहे म्हणून लागेल तर.
चाकू जायचं पलीकडे.
ठीक आहे, कुठे येतो कपडा कुठे टाकशील ना? कसा टाकायचा माहिती आहे ना?
पूर्ण भिजवचो लागतो.
पूर्ण कपडा भिजवूया, पण ते दोन्ही पाकिटे टाकू होते, दोन्ही पाकिटे.
दोन्ही टाकायला पाहिजे, मग अजून आणायला लागणार मोठा ते.
थोडं भिजून एकदम बसणार नाही ते, एकदम भिजवावं लागणार सगळं.
तोपर्यंत आपण टाकतो.
थोडंसं मागे सोडता हा काका,
थोडा जास्त जास्त मागे नको सोडूस.
पडद्यांका लागत ना.
अरे ह्या जरा तो टोपलं टोपलं लावतो रोड इथं
तो नंतर ठेवूया ना
नंतर नंतर पण नंतर बाहेर दिसतो ना, ह्याच्या खाली ठेवलं होता ना तो. हा का टोपल्याच्या खाली ठेवायची होती ना आतमध्ये.
खाली टाकायची
हा?
टाकूया की ह्या पहिला
याच्या खाली,
हा नाही पाणी भिजत जातं ना परत त्याच्या वरनं दिसते ती.
ठेवा.
नाहीतर टोपल्यावर टोपलं ठेवून परत त्याच्यावर ह्या केला तर असं
बघ कसं, नाही तर टोपलं नाही टोपलं.
वर येऊन द्या. आणि
आणखी परत लाव, त्याच्यापेक्षा हे ठेवा ना टप.
त्या साईडला जाऊचं नाही ना पाणी.
नाही तसंच ह्या उंच की रे,
इतक्या यार इतकं गटरीचं पाणी होतं ना इतक्या जोरात, दोनची मोटर नाही राव.
हम्म.
ह्या बरा लागला मस्त.
इथे इथे.
मागच्या बाजून पण मार, त्या बाजून
इथे.
पाय धुवून येते नाहीतर.
मार इथे.
तिकडे राहून तिकडे काही हे येत होती. जास्त हिशात नाही इकडं.
बरं. काय झालं?
थांबा थांबा.
हा का. ओके. आता त्याच्यामध्ये तो कपडा घालूया ना. तर मंडळी आता एवढा झालेला आणि याचा आम्ही आता टब बनवतो.
दोन तीन वेळा फिरव गाठ मारला.
हो धर जा.
बंद.
थांब बाकी थांब. दा. हा बंद झाला ना.
खिळा लागला त्याला.
वय थंडी लागता तर आमचं
पाणी तापायला तगडी ताई तगडी बसता इथे तापायला मी आग उडगं टाकलं.
खेळा लागला.
खिळा लावता बघ, खिळा लागला.
अरे तापवणार नाही म्हणून आग पेटवून दिली.
दुसरीकडे मार, तो राहू दे.
नाही आता हा मेन आहे. मेन आहे.
मेन आहे पण तो राहील ना काय.
अहो ती मॅक्सी राहू दे, ती हे करूया.
कोणी पडलं बरं.
होईल तिच्या.
ते काय आणलं ना मागे पण ते आणलेलं ते सीतेच्या केसासारखं.
हा, ते लावायला पाहिजे होतं.
तो जरा गॅप इथे आहे ना, कमी केलं पाहिजे.
सकाळी झोपलोस चांगला बांधताना.
तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.